भिजले ना, चालता येईना मला ते सगळ्या चिखलात बघ. हे बघा, पाणी पाणी झाले, रानातून पाणी निघाले बघा. हो, अजून घरात आहे काय ते चिखल झालाय, चालताच येत नाही आता. कारण पाऊस झाला, गार वाटायला लागलं, भारी वाटतं एकदम. पण पाऊस पाहिजेच, त्याच्यामुळे चांगलं झालं. नदीला काय पाणी नाही आलं, पण शेतातून पाणी बाहेर निघायला लागले. मोर पाऊस आहे त्याच्यामुळं. अजून बंद नाही झाला, चालूच आहे अजून, बारीक बारीक आहे पण लई नाही, चालूच पाऊस आहे. आम्ही आलो शेतात बघा, हे पाऊस सुरू झालाय, कारण पहिलाच पाऊस आहे आमच्याकडे. तुमच्याकडे बघा इतका पाऊस आहे की आम्ही बंधाऱ्याच्या आडंगी बसलो तरी भिजलो, कारण मोबाईल पण भिजायला लागला, एवढा पाऊस आहे. बघा तुमच्याकडे आहे का? कारण आमच्याकडे पहिलाच पाऊस सुरू झालाय. आणि आम्ही आलो विहिरीपाशी, हे बघा, बंधाऱ्यापाशी आलो तर अख्खं भिजलो तिथं. हे बघा, किती जोराने चालू आहे, एकदम पांढऱ्या दिसत पण नाही मागं, एवढा चालू आहे. आणि तिथं पण भिजतंय ना माणूस आता. हे बघा, तसं एकदम जोराने चालू आहे आता. आणि बंधाऱ्याखाली पण पाऊस लागायला लागला, नाही तर उभं राहिलं तरी पण पाऊस भरपूर चालू आहे. आणि तरी बघा कसा चालू आहे पाऊस. आमच्याकडे पहिलाच पाऊस आहे, तुमच्याकडे किती आहे काय माहिती आता. इकडं तर हो, लय भिजायला लागले हो, थांबा. कसं चालू आहे इकडं तर दिसत पण नाही पुढून. हे बघा, एकदम नदीला पाणी पाणी झाले, कारण शेतात पण पाणी पाणी झाले. एवढा पाऊस चालू आहे इकडं, फुल चालू आहे, अजून काय बंद नाहीये, सारखा चालूच आहे. हे बघा. इकडं तर लयच यायला लागला कारण आता वाऱ्याने. हे बघा, पाणी पाणी झालं बघा इकडे शेताने एकदम भरपूर चांगला पाऊस झाला, मूर पाऊस, लय मोठा पण नाही आणि लय हे पण नाही, मूर पाऊस झाला एकदम मस्त. हे बघा, असं पाणी पाणी केलंय शेतात एकदम. हो, हे बघा. तर भिजतच चालत, कारण पाऊसच बंद व्हाय नाही. तर शेतात बघा किती पाणी आले आहे का, असं पाणी आले. कारण आता चालत घरी चिखल पण लई ना, त्या चिखलातून चालत आता पर्याय. हो का, कल्याणी कशी घेऊन चलत ती भारा. हा आता चालू आहे बाई, काय करणार. तिचं सगळं गवत भिजलं बाई डोक्यावरचं गय, तरी बी हाल सोडून तिला म्हणलं पाऊस उघड्यावर घेऊन जाऊ आपण, तरी बी ऐका नाही. नाही आताच नाही जे पाऊस चालू तरी वजं घेऊन चालली. हे का चलत ती कशी पुढं. हा.